आज आपण तीन ते चार दिवस टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पुऱ्या बनवतोय. तर सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा अगदी प्रवासात सुद्धा तुम्ही सोबत या घेऊन जाऊ शकता. मस्त अशा खरपूस दिसतायत. चटणी, लोणचं, दही कशासोबतही खायला खूप अप्रतिम अशा लागतात. तर लगेच आता कशा बनवायच्या ते पाहूया. ज्वारीची पुरी करण्यासाठी इथे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर असा चोळून घालूया, म्हणजे ह्याचा स्वाद छान टिकून राहतो. आता दीड चमचा यामध्ये बेसन घालायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे ही पुरी खायला खूप खमंग लागते. मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आणि दीड चमचाच मी धणे जिरे पूड घातली आहे. दीड चमचा तीळ, पाव चमचा हिंग आणि इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेऊन त्याचं वाटण करून घेतलंय, तर ते घालायचंय. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर मी भरपूर घातली आहे. तुम्ही कोथिंबीरीच्या ऐवजी पालक किंवा मेथीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आणि पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा तेल पण घातलंय. आता हे छान हाताने सगळं मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर मी इथे थोडंसं गरम पाणी करून घेतलंय. थोडं पाणी गरम करून घेतलं म्हणजे हे पीठ छान नरम होतं आणि मग आपल्याला पुरी करायला सोपं जातं. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. फार कडक पाणी मी घेतलेलं नाही, आपल्या हाताला सोसेल असंच पाणी घ्यायचंय. पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय, तर छान असा नरम गोळा तयार झालाय. लगेच आता याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. फार वेळ हे पीठ असंच ठेवायचं नाही, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे जास्त वेळ जर ठेवलं तर ते सैल होतं. आता खाली पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नेहमी आपण पुरी लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचंय. तुम्ही अशीच ही पुरी ठेवू शकता किंवा मग याला अगदी गोल आकारात तुम्हाला कट करायचं असेल तर एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचं. हे साईडचं जे आहे ते काढून घ्यायचं. तर छान अशी गोल पुरी तयार झाली आहे. आता तुम्हाला लाटून जमलंच नाही, फार जर पोळपाटाला चिकटत असेल तर दुसरी एक सोपी पद्धत म्हणजे एक पॉलिथिन घ्यायचं, त्याला थोडंसं आधी तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हा गोळा ठेवून आपण जसं थालीपीठ किंवा धपाटं थापून घेतो त्याप्रमाणेच ह्याला हाताच्या म्हणजे बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं.
तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि याने हे पीठ चिकटत पण नाही, अगदी अलगद तुम्ही उचलून पुरी काढू शकता. तर तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही पुरी ठेवू शकता, जाड पातळ. थोड्या जाड ठेवल्या तर नरम होतात आणि अगदी तुम्हाला खुसखुशीत पुरी पाहिजे असेल तर मग थोडं याला पातळ थापून घ्यायचं. तर मी अशी मध्यम थापून घेतली आहे. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं, तर झालंय का ते पाहूया. तर पुरीसाठी छान तेल गरम करून घ्यायचं. तर एक छोटा गोळा घालून बघूया. तर पाहिजे तसं अगदी व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. आता अलगद हाताने यामध्ये पुरी सोडायची आहे आणि पुरी सोडल्याबरोबर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे पुरीला दोन्ही बाजूने हीट मिळते आणि पुरी छान व्यवस्थित फुगते. तर तुम्ही आता इथे पाहू शकता एकदम मस्त अशी फुगली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि ही पुरी पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि पुरी सोडल्यावर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यावर झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान फुगते. तर आता ही दुसरी पुरी पण आपली एकदम मस्त अशी फुगली आहे. आता मात्र गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवर दोन्ही साईडने ही तळून घ्यायची. तर तुम्हाला एकदम अशी छान खुसखुशीत कुरकुरीत पुरी पाहिजे असेल तर ह्याला दोन तीन वेळेस उलटसुलट करायचं, म्हणजे ती खायला एकदम मस्त लागते. खायला मस्त खमंग लागतात. आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे प्रवासात घेऊन जायला खूप छान ऑप्शन आहे. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.